नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे AG CRICMART. मित्रांनो, घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी क्रिकेटचा एक भन्नाट व एंटरटेनमेंट व्हिडिओ. मित्रांनो, bhuvaneshwar Kumar घेऊ शकतो रिटायरमेंट, म्हणजेच bhuvaneshwar Kumar क्रिकेटमधून निवृत्त होऊ शकतो. भुवनेश्वर कुमारने त्याच्या बॉलिंगच्या जीवावर भारताला खूप साऱ्या मॅच जिंकून दिल्या आहेत, परंतु सिलेक्टर आता भुवनेश्वर कुमारला टीममध्ये सिलेक्ट करत नाहीत. मागच्या काही महिन्यांपासून bhuvaneshwar Kumar Indian cricket टीममधून बाहेर आहे. टीममध्ये भुवनेश्वर कुमारचे सिलेक्शन होत नाही, त्यामुळे bhuvaneshwar Kumar क्रिकेटमधून रिटायरमेंट घेऊ शकतो असे संकेत भुवनेश्वर कुमारने त्याच्या फॅन्सला दिले आहेत. मित्रांनो, भुवनेश्वर कुमारने त्याचा इंस्टाग्रामचा बायो बदलला आहे. पहिले इंस्टाग्राम बायोमध्ये त्याने इंडियन क्रिकेटर असे लिहिले होते, परंतु त्याने आता ते बदलून त्याने फक्त इंडियन ठेवले आहे व क्रिकेटर हे नाव त्याने बायोमधून काढून टाकले आहे. यावरून सगळे असेच म्हणत आहेत की bhuvaneshwar Kumar क्रिकेटमधून रिटायरमेंट घेऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, bhuvaneshwar Kumar क्रिकेटमधून रिटायरमेंट घेऊ शकतो का आणि भुवनेश्वर कुमारचे टीममध्ये सिलेक्शन व्हायला पाहिजे होते की नाही, आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि मित्रांनो, असे क्रिकेटचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला करा लाईक आणि चॅनलला करा सबस्क्राईब आणि एक चांगली कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत क्रिकेट पाहत राहा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.